शेतकऱ्याच्या उसाला तीन हजार रुपये पहिली उचल मिळावी या मागणीसाठी शेतकरी संघटनेचे खानापूर आटपाडी विधानसभा अध्यक्ष गणेश जुगदर यांनी मागील महिन्यापासून कारखान्यासमोर आंदोलन सुरू केले आहे. मात्र कारखान्याकडून शेतकऱ्यांच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या या आंदोलनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याची भूमिका कारखाना प्रशासनाने घेतली आहे. सदरचा कारखाना हा खाजगी मालकीचा आहे. कारखान्याचे मालक यांचे संबंध धार्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांच्याशी संबंध आहेत. सद्गुरू श्री श्री नावाने हा कारखाना सुरू केला आहे. मात्र कारखान्याच्या मालकाचे वरिष्ठ पातळीवरती असलेले या संबंधाचा फायदा घेऊन शेतकऱ्यांची पिळवणूक करण्याचं काम या कारखान्याने सुरू केलं आहे. सामान्य शेतकरी जरी कुठे न्याय मागण्याचा प्रयत्न केला तर त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायचे असा एकंदरीतच प्रकार चाललेला आहे, असा आरोप शेतकरी वर्गातून होत आहे.
माझं श्री सद्गुरू साखर कारखाना राजेवाडी येथे आंदोलन चालू आहे. साखर गोडाऊनमधून बाहेर जाऊ देणार नाही कारखान्याची, यासाठी आंदोलन चालू आहे. ऊसाला दर तीन हजार रुपये कारखान्याने द्यावा अशी आमची मागणी आहे, पहिली उचल. पण हा कारखाना उचल देण्यास तयार नाही, कारण सा गुरुदेवांचं नाव सांगायचं, आम्ही गुरुदेवांच्या नावावर कारखाना चालू केला आहे आणि शेतकऱ्यांना लुटायचं हा धंदा चालू आहे या ठिकाणी, असं या कारखान्यात चालू आहे. कारण का एक टन ऊस गाळप केल्यानंतर एकशे वीस किलो साखर कमीत कमी निघते, तीनशे किलो बगॅस निघतं आणि चाळीस तीस लिटर मळी निघते, दहा लिटर इथेनॉल निघतं. एवढं सगळं निघून सुद्धा याचा बा बाजारभाव बघितलं पाहिजे, बाजारभाव बघायचं नाही आहे. सगळ्यांना शेतकऱ्यांना लुटायचं आणि शेतकऱ्यांना उल्लू बनवायचा हा धंदा कारखानदारांचा चालू आहे. सगळ्या गुरुदेवांचं नाव घ्यायचं आणि फुकट शेतकऱ्यांना लुटायचं. कधी कारखान्यात चेअरमन कधी आत्महत्या केलेली बघितली का? किंवा कारखाना चेअरमन परवडत नाही म्हणून सोडून गेलेलं बघितलं, बाबा आता चेअरमन कारखाना परवडत नाही बंद करू, असं कधी काही केलेलंच नाही ना. ते सगळ्या शेतकऱ्यांना लुटायचा धंदा चालू आहे सगळ्या शेतकऱ्याचा. कारखाना सांगली जिल्ह्याच्या हद्दीत सगळ्या जिल्हा बँकेतून सांगली जिल्ह्यात कर्ज घ्यायचं आणि दहा टक्के सांगली जिल्ह्यातला ऊस आणायचा आणि बाहेरचा ऊस ज्यादा आणायचा, लांबचा ऊस ज्यादा आणायचा आणि रिकव्हरी कमी दाखवायची, त्यात भाडं दाखवायचं. संगनमताने सगळ्यांचं चालू आहे आणि या कारखान्याला राजकीय वरदहस्त सुद्धा मोठा आहे. याच्यासाठी हे आंदोलन शेतकरी संघटनेने केलेलं आहे. जर यांनी लवकरात लवकर जर तोडगा नाही काढला तर आम्ही गव्हाण बंद करणाऱ्या शेतकरी संघटने या गव्हाण बंद आंदोलनाला रघुनाथ स्वतः उपस्थित राहणार आहेत, तसेच प्रदेशाध्यक्ष शिवाजी नांदकेली सुद्धा या आंदोलनाला उपस्थित राहणार आहेत. सर्व राज्यातली संघटना आम्ही बोलवणार आहे. फक्त आम्ही चार दिवसांना टाइम देणार आहे. चार दिवसात जर यांनी आमची दखल नाही घेतल्यास आम्ही सर्व राज्यातली संघटना बोलवून आंदोलन मोठं करणार आणि कारखाना बंद ठेवणार आहे.
कारखान्याच्या समोर इतके दिवस आंदोलन सुरू असून सुद्धा कारखाना प्रशासनाने अद्याप आंदोलकांसोबत कसल्याही प्रकारची सकारात्मक चर्चा केलेली नाही. सदरचा कारखाना हा सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामध्ये आहे. आटपाडी तालुक्यातील प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी कारखान्याचे चेअरमन एन शेषगिरी राव यांच्याशी मोबाईलवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र अनेक वेळा संपर्क करून सुद्धा चेअरमननी साधा फोन सुद्धा उचललेला नाही. त्याचबरोबर कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर यांच्याशीही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र यांनीही फोन उचलण्याची तसदी घेतली नाही. शेवटी प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी कारखान्यावरती पोहोचले, मात्र या ठिकाणी कोणीही जबाबदार व्यक्ती हजर नव्हता. या ठिकाणी प्रसारमाध्यम प्रतिनिधी यांनी जाऊन कारखान्यातील सचिन खटके व सावंत या अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी या अधिकाऱ्यांनी या आंदोलनावरती तोडगा काढण्यासंदर्भात त्यांच्याकडे अधिकार नसल्याचं सांगितलं. राजेवाडी येथील सद्गुरू श्री श्री हा कारखाना वगळता सांगली जिल्ह्यामधील सर्वच साखर कारखाने तीन हजार रुपयाच्या वर पहिली उचल देत आहेत. मात्र हा कारखाना सत्तावीसशेच्या पुढे उचल देण्यास तयार नाही. कारखाना प्रशासनाची मनमानी विरोधात आता शेतकऱ्यांच्या अनेक संघटना या कारखान्याच्या विरोधात एकवटू लागल्या आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सुद्धा या कारखान्याच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्यांनी तीन हजार रुपये ऊस दर द्यायचं कबूल केलेलं असताना सुद्धा राजेवाडी कारखाना केवळ सत्तावीसशे रुपये ऊस दर देतोय. या सर्व प्रश्नावरती निश्चितपणानं राजेवाडी कारखान्यावर लवकरच आम्ही मोर्चा काढू.
पाच फेब्रुवारीला आंदोलन करणार असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी सांगितलं आहे. एकंदरीतच कारखाना मालकाकडून शेतकऱ्यांच्या संयमाचा अंत पाहायला जातोय. मात्र जेव्हा शेतकऱ्याच्या संयमाचा बांध फुटेल तेव्हा काय होईल हे पाहण्यासाठी आपणास काही वेळ वाट पाहावी लागणार आहे.